रिपोर्टर समोर तीन प्रश्न माझे कागदपत्र तुम्ही म्हटले चुकीचे मग असा सीएटी माझे सेल्युमेंट चुकीचे व्हेरीफाय केले असं कॅमेऱ्या सा समोर सांगा की सीएटी सेल जी <laughs> सीटी सेलनी किती डॉक्युमेंट व्हेरीफाय केलेले ते ऑनलाईन व्हेरीफाय झालेले आहेत त्याला मॅन्युअली व्हेरीफाय करावं लागतं ला आणि व्हेरीफाय केल्यानंतर जर त्याच्यामध्ये ऑब्जेक्शन आलं तर यांचं ऍडमिशन कॅन्सल होतं आणि कॉलेज सीएटी सेलनी डोळे बंद केले होते मला चार तास तोपर्यंत सीआय सेल जोपलेली होती आणि यांचं कॉलेजचे डोळे उघड यांनी बोलतोय लेखी द्या बोलले मॅडमला लेखी दिलं मॅडम म्हटले मला लेखी दे जर रिस्पॉन्सिबिलिटी काही असेल तर मी घे मी लेखी दिलं यांनी मला चार तास लाचं काम बोल माझ्याकडे करा हे सगळे ऍडमिशन सीईटी सेलच्या नियमानुसार होतात याच्यामध्ये कॉलेजचा कुठलाही कसलाही रोल नाही आणि सीईटी सेल आणि सीईटी सेल आणि सीईटी सेल आणि सीईटी सेल म्हणून चूक झाली सीईटी सेल निकाल यांना मेसेज केले की ऑथोरायझेशन कॉलेजकडे कडे कॉलेज मध्ये सीईटी सेल आहे सीईटी सेल मध्ये ऑथोरायझेशन कॉलेजकडे कडे यांच्या दोन्ही मुळे जो समाज इथं येतोय ज्यांना कॉलेज करायचंय तो अजून किरड्यावरती पडला फक्त यांच्या चुत्या यांना स्वतःला काही कळत नाहीये यांचं म्हणणं आहे की सीएटी सेल कडतात सीएटी सेल मध्ये कॉलेज कडक यांचा काळाबाजार काय चाललंय तीन तीन लाख रुपयाला यांनी सीट विकले तुमचे मेरिट लिस्ट या ती यांनी तीन तीन लाख रुपये माझ्या आणि लोकांकडून इथं मॅनेजमेंट माझं सीट काल यांनी मला सात वाजता सांगितलं की ऍडमिशन फोन झाले तुझा बापाला दिला तुम्हाला ऍडमिशन जर माझी प्रोसेस मी बोलू शकते काही कौतुक सांग बोलतोय तुझं अडिवेशन काय संबंध की ऑथरायझेशन कॉलेज कडे आहे माझ्या जर डॉक्युमेंट मध्ये काही चूक असाल यांनी अक्षर घ्यावा माझ्या डॉक्युमेंट मध्ये काय अक्षर घ्यायचा कॉलेज घ्यायचा आणि मला बाकीच्या विद्यार्थ्यांचं मला सांगू नका माझा कॉलेज कडून नाही संघटना शिंदे सांगा संघटना नाही दिव्या शिंदे सांगा मला काल मला तिकडं इकडचं तिकड फिरवताय हा माणूस बोलला पाच मिनिटात थांब तुझा चर्चा चालू आहे सात वाजता आम्ही आमचा प्रॉब्लेम घेऊन येतोय आमचं टोकन विद्यार्थ्यांचा लाईफचा प्रॉब्लेम आहे सांगितलं सीएटी सेल कडून मेल पाहिजे मी आणला फोनवरती ना बोलू इथे यायला सांगा मी लोणाला इथं बोलायला त्यांनी मला सांगितलं लिहून दे मी दिलं सीएटी सेलचा मेल मी आणून दिला म्हटलं आम्ही विचार करतो विचार करायला टाइम दिला सात वाजता मी जेव्हा पाच मिनिटांनी आले मला म्हटलं आम्ही विचार करतोय हा माणूस मला म्हटला नाही होणार इथं सगळे ऍडमिशन फुल झाले मला म्हंटले तुझ्याला ओळखी आहे तर तू तुझ्या ओळखी जे जे पेठ घेऊन त्यांचीच ऍडमिशन करता लिहून जा

अंगावरती जाण म्हणतात माझ्या मध्ये पडू नको मी कोणाला घाबरत नाही सध्या साठी चळवळ झाली लोक आत्महत्या तुझं ऍडमिशन झालंय तुम्हाला बोलू नको तीन तीन होता त्यांनी जे जे सांगितलं मी आणून दिलंय त्याला मी माझं वर्ष वाया घालवणार नाही जर कोणते शब्द तुला बोलत फोन करतात तुझा नंबर लागलाय एक तासात घेशील तुझं ऍडमिशन होईल दिलं नाही खाली जाए मला लेखी हवाई ते पण कॉलेजचा नोट पाडवत काल तुम्ही जे जे बोललो सीएटी सेल कडून मी मी आणून दिला मी तू तुम्ही मला मी लिहून दिला माझ्या डॉक्युमेंट्स मध्ये जी काही चूक असेल ती मला दाखवा कोणता कोणता मुद्दा चुकीचा आहे ते लिहून द्या मी तुम चालली जाईल मी माझं वर्ष वाया घालवतीय हे सर मला म्हटले प्रिन्सिपल मॅम मला म्हटल्या ले तुझं लेवर्क घेत ना मग तुझ्या ओळखीनुसार इथे ऍडमिशन कर हे त्यांचे शब्द आहेत मला माझी ओळख मी दिव्या शिंदे आंबेडकर ही एक माझी ओळख सांगितली ना तर मुख्यमंत्री इथे येतोय मी माझी ओळख सांगायला नाही ऍडमिशन घ्यायला आले होते त्यांनी मला दिवसभर मला म्हटले सीएटी सेलनी जर आक्षेप घेतला उद्या जाऊन सीएटी सेलनी जर आक्षेप घेतला कॉलेजला दंड पडल तू लिहून दे मी लिहून दिलं त्यांनी बोलले सीएटी सेलकडून आम्हाला मेल आला की आम्हाला काही प्रॉब्लेम नाही तुला तो सुद्धा दिला हा माणूस मला बोलला मेल बघतोय करतोय मला अर्ध्या तासानंतर मी गेले। आले की मला का नाही बोलवलं तो माणूस मला म्हटला जा घरी ऍडमिशन फुल झाले जिथं माझी ऍडमिशनची प्रोसेस चालू आहे हो ऍडमिशन कुणाला दिलं मला का नाही सांगितलं तुम्ही मला स्पष्ट सांगायचं होतं माझा नंबरला नंबर लागला होता मी चार तास करून तिथे आले माझ्या सावित्रीबाई फुले फुले युनिव्हर्सिटी कडून जे मला मार्क्सशीट भेटले त्याच्यावरती बाराशे पैकी सातशे छप्पन मार्क्स मला भेटले हेच मी तिथं नमूद केलं ज्यांनी मला आधी सांगायला पाहिजे होत सेकंड इयर थर्ड इयरचे जे कागदपत्रावरती आले त्याचं डिवायडेशन करून टाक तिथे जे मार्क्स टोटल होते ते मी तिथं टाकले सीडीसी स्वतः सांगते की हा कॉलेजचा निर्णय जर त्यांना डॉक्युमेंट वरती काही आक्षेप घ्यायचा ते घेऊ शकतात डॉक्युमेंट वरती आक्षेप घ्या जर त्याच्यामध्ये काही चुकीचं असेल पण तुम्ही एखाद्या विद्यार्थ्याला म्हणू शकत नाही की तुझ्या जास्त ओळखी आहेत ना तर तू तुझ्या ओळखींवरती तू तुझं ऍडमिशन कर इथं ओळखींवरती ऍडमिशन नाही करत सर अडाचं रक्त करून आम्ही थांबलोय एक एक वर्ष वाया जाणं म्हणजे फाशी घेण्यासारख्या विद्यार्थ्यांना एखाद्या पाकिस्तानातून आलेल्या माणसाला तुम्ही आधार कार्ड वरती भारतात सोडता आणि एखाद्या लॉ बनणारा पोराला तुम्ही

मी जर कॉलेजला ऍडमिशनच्या वेळेस भरला तर सीएटी सेल तो व्हेरीफाय करणार या याचा अर्थ असा होतो कुणाचे पण डॉक्युमेंट व्हेरिफाय करणं म्हणजे उद्या जर मी माझा मृत्यूचा दाखला तिथे टाकला म्हणजे सीएटी सेल व्हेरिफाय करेल बरोबर जर सीएटी सेल आक्षेप सी घ्यायचा होता आधीच घ्यायचा होता हेच चालू आहे पण तुम्ही म्हणताय म्हणून आता बोलते मी काही प्रॉब्लेम नाही त्या मॅडमला विचारा त्या काल त्या साक्षी आहेत काल मी किती पेशंटली सगळं हँडल केलंय शिक्षण मंत्र्यांच्या कॉलपासून सगळं झालंय सर त्या मॅडम मला काल बोलल्या तुझ्या ओळखी येत ना हे जे मला आज भाषेवरून बोलतात ना सर हे जे आज मला भाषेवरून बोलतात ना ना नाही ऐका ना। मी काल स्टुडंटच्या हे आले होते आले होते की नाही मॅम तुम्ही साक्षी आहे आले होते की नाही मी वाईट शब्द वापरला नाही आज मी ती मुलगी म्हणून आले जी स्वतःच्या हक्कांसाठी लढतीये घसा कोरडा झालाय सर नगर ते पुणे पुणे ते चंद्रपूर मला जायचंय नगरचं अलॉटमेंट झालं ह्याच्यामुळे कॅन्सल केलं आता ते पण देत नाहीत सगळे फुल झाले मी काल स्टुडंट म्हणूनच आले होते आय वॉज व्हेरी मॅनरफुल आय वॉज व्हेरी काइंड वी आर हायली एज्युकेटेड पीपल्स वी आर नॉट टॉकिंग शेट पण कसं असतं जर तुम्ही आमचा अंतच बघताय सर मला सांगा सीएटी सेल कुणाला फोन करत कुणाला फोन करील त्यांनी माझ्यासाठी केला शिक्षण मंत्र्यांचे फोन आले का ते माझे माझे लोक आहेत म्हणून ते अर्धरात्रीला रात्रीला सुद्धा माझ्यासाठी येतील आणि मॅडम काय म्हणतात तुझ्याला ओळखी आहेत ना सर ओळखीवरती मी इथे यायची असते आता इथं नसते मी कॅबिनेट मध्ये बसले असते एवढी मोठी माझी हे संघटना कुठं पण गुगलला नाव टाका दिव्या सुनील शिंदे सरकार म्हणून राष्ट्रपतींसोबत माझे व्हिडिओज आहेत तुम्ही बघा ओळख जर दाखवायची असती मी कालच दाखवली असते की मी कोण आहे कोण नाही